शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. आपण आलेलो आहे राजुरा बाजारमध्ये आणि हे शेत आहे राहुलभाऊ खुडे यांचं. यांनी खूप एक्सपेरिमेंट करून इथं पेरू वगैरे लावला होता, बाकी संत्रा मोसंबी पण लागवड केलेली आहे. पण आता यावर्षी आपण इथे आलिमो खुंटावर संत्रा लावलेला आहे. आता आलिमो खुंटावर संत्रा लावला आहे, तो पण मायक्रो बडिंगवाला लावलेला आहे. म्हणजे डायरेक्ट आपण खोडामध्ये जर विचार केला, खोडामध्ये डायरेक्ट डोळा लावलेली, अशी कलम लावलेली आहे. जसा हा खुंटा अलिमो आहे आणि हा जो वरचा डोळा लावलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये जे मातृवृक्ष आहे हा नागपूर मेंढेरनच आहे. म्हणजे आपली संत्रा जो आहे तो आपल्याच क्वालिटीचा येईल जसा आहे तसा, कारण खुंटाची व्हेरायटी बदलते, संत्र्याची म्हणजे वरच्या मातृवृक्षाची बदलत नाही. तर हे जे खुंटा आहे थोडं लवचिक असल्या कारणास त्याच्यावर गोगलगाई शंखांचा प्रॉब्लेम येत होता किंवा किडींचा प्रॉब्लेम येत होता किंवा याच्यात जे जंबेरी आहे निघणारी, समजा याच्या खालून जे जंबेरी निघेल खुंटाला, हे जास्त प्रमाणात निघणं सुरुवात झाली होती. त्याकरिता आपण इथे जुगाड केला होता. जुगाड म्हणजे असा की बघा, हे आपले ड्रिपची नळी आहे 16 mmची आणि 16 mmची ड्रिप आपण काय केलं, डायरेक्टली याच्यामध्ये टाकून दिली आणि याच्यामध्ये हे झाड पूर्ण अंडरमध्ये घेऊन घेतलं. बघा, आणि हे थोडं आतमध्ये करून दिलं, म्हणजे आतमधून जे गोगलगाय याला त्रास देईल ते ते देणार नाही. सोबतच याला जंबेरी जे आहे जे एक्सेस पानं काढणार नाही आणि वरचा जो मातृवृक्ष आहे म्हणजे जिथून डोळा लावलेला आहे हे चांगली ग्रोथ करेल आणि सोबतच याचं संरक्षण पण होणार, म्हणजे बाकीचे जे कीड वगैरे आहे, रोग आहे किंवा काही जीवजंतू त्याला खाणार नाही. असे आपण ह्या इथे एक प्रयोग केलेला आहे आणि वरचा जो आहे हा मातृवृक्ष हा चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. आता जवळपास याला 20-22 दिवस झालेले लागवड करून नवीन पानाची सुरुवात झालेली आहे. याच्यावरती आपण एक फवारणी पण केलेली आहे. आणि अशाच प्रकारचे जर तुम्ही आपल्या बाकी कलमांना जर केलं, सुरुवातीला जर केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या संत्राविषयक, मोसंबीविषयक सक्सेस व्हिडिओज पाहण्याकरिता आपला यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.